Ramakrishna Hari मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. नाव माझं गणेश आणि तुम्ही पाहताय Gana The Traveller. आणि आपण जातोय आज वाराणसीला, जिथं सगळ्यात जास्त हिंदू धर्मातले लोक भेट देतात. तर आपण प्रयागराज येथून निघालो होतो वाराणसीसाठी. तिथे गेल्यानंतर तुम्ही कुठं राहणार, काय खाणार, तुमचं ट्रॅव्हलिंगचं काय व्यवस्था आहे, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळी माहिती देणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. 2 दिवसाचा आपला स्टे असणार आहे वाराणसीमध्ये, तुम्हाला सर्व माहिती या व्हिडिओमध्ये भेटेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, प्रयागराजवरून आपण डायरेक्ट येऊन पोहोचतो वाराणसीमध्ये आणि आता आपण फिरत आहे वाराणसीतल्या गल्ल्यांमध्ये. एवढ्या गल्ल्या आहेत की इकडून तिकडं इकडून तिकडं काय मेळ लागा नाही. आपण जातोय आता घाटाकडं, घाट सेक्शन पाहूया. आपल्यासोबत आपलं गँग पण आहे. इकडं ना एक नंबर नियोजन आहे. डायरेक्ट इकडून जावा तिकडे जाऊ, नुसत्या गल्ल्याच गोळे, जिकडे जावा तिकडे नुसत्या गल्ल्याच गल्ल्या आहे भाई. पहिल्यांदा एवढ्या गल्ल्या बघतोय मी आतापर्यंत. तर चला आता घाटाकडे जाऊया.
कमी कमी रुंदीच्या गल्ल्या या ठिकाणी आपण पाहू शकतो.
घाटाकडे जातानाच तुम्हाला the Mona Lisa एक बेस्ट हॉटेल लागेल, तिथे तुम्ही कॉफी किंवा नाश्ता वगैरे करू शकता. आपण पण थोडीशी पेटपूजा केली आणि इथून आपण निघालो परत. जो आपला परिसर बघायचा होता आपल्याला घाटाचा, तिकडं जाताना तुम्हाला आहे ना असे विविध प्रकारचे दुकानं लागतील, तिथे तुम्ही पाहिजे त्या वस्तू वगैरे घेऊ शकता. आणि इथल्या ज्या वस्तू आहेत ना एक नंबर, म्हणजे पूर्ण हँडमेड आहेत सगळ्या तिथल्या लोकांनी ज्या बनवलेल्या आहेत त्या तुम्ही बघू शकता. इथं विविध प्रकारच्या माळा वगैरे ज्या आहेत त्या बनवलेल्या तुम्ही गाडीमध्ये लावण्यासाठी किंवा घरी लावण्यासाठी पण इथं तुम्ही पाहिजे त्या वस्तू घेऊ शकता. आणि असं काही जास्त महाग पण नाहीत, एकदम चिपेबल रेटमध्ये आहेत. तुम्ही काशीला कसे येऊ शकता, तर तुम्ही स्वतःच्या बाईकवरती किंवा कारने येऊ शकता, नाहीतर तुम्हाला येण्यासाठी रेल्वे आहे किंवा प्लेन आहे. तुम्ही 25 किलोमीटर अंतरावर विमानतळ आहे, तिथे उतरू शकता. आणि इकडं ट्रॅव्हलिंगची व्यवस्था अशी आहे की 400-500 रुपये देऊन तुम्ही कॅब करू शकता. नाहीतर इथं ओला उबेरचं तर काही चालत नाही, इथं चालतं टॅक्सी, इलेक्ट्रिक रिक्षा ज्या असतात ते तुम्ही शेअरिंगमध्ये जाऊ शकता. कारण इथं जरा रस्ता छोटे छोटे आहेत आणि सगळा गल्ल्यांचा परिसर दुमलेला असल्यामुळे इथं ना मोठ्या गाड्या जर चालत नाहीत जास्त, तर छोट्या रिक्षाने तुम्ही प्रवास करू शकता किंवा तुमची इलेक्ट्रिक स्कूटर असेल तिथं तर तुम्ही ती भाड्याने घेऊ शकता. आणि तुम्ही आता बघता आपण आलो आता या घाट सेक्शनवरती आणि आता थोड्याच वेळात सायंकाळ होणार आहे. तो सनसेट भाई एक नंबर आहे. तर तुम्ही बोटिंगसाठी 200 रुपये तिकीट काढू शकता पर पर्सन. आणि इथं जो घाटाचा परिसर आहे तो बोटमध्ये चांगल्या प्रकारे तुम्ही फिरू शकता. इथंच आपल्याला आज गंगा आरती पण बघायला भेटणार आहे.
तर तुम्ही ह्या क्षणाचा आनंद घ्या. हा क्षण जो आहे तो एक नंबर आहे. मी आतापर्यंत इमॅजिन केलं नव्हतं मी वाराणसीला कधी जाईन, पण आपली ट्रिप अचानक प्लॅन ठरला आणि आपण वाराणसीला येऊन पोहोचलो आहे. वाराणसी हे शहर दोन नदींच्या किनाऱ्यावर वसलेलं आहे आणि इथं सगळ्यात जास्त म्हणजे इथं काशी विश्वनाथ महाराजांचं मंदिर आहे, तिकडे पण आपल्याला जायचं आहे. तिथं आतमध्ये काही कॅमेरा वगैरे अलाउड नाही न्यायला, तर सगळं कॅमेरा वगैरे जे आहे ते तुम्ही लॉकरमध्ये बाहेर ठेवू शकता आणि आतमध्ये जाऊ शकता. बनारस हे पौराणिक शहर असल्यामुळं इथं जगातील खूप पर्यटक इथं येऊन भेट देतात. इथं तुम्ही बघू शकता सगळीकडनं पर्यटक येत असतात. आणि इथंच आपण आता इथून पुढे जातोय जिथं गंगा आरती होते तिथं. पण आपल्याला असं समजलं की गंगा आरती सध्या बंद आहे, तर गंगा आरती काही आपल्याला भेटणार नाही पाहण्यासाठी. बरं, त्याचं एक्झॅक्टली कारण काही त्यांनी काही सांगितलं नाही, पण ते बोलत होते की गंगा आरती होत नाही आता. तर तो परिसर तरी जाऊन आपण पाहूया जिथं गंगा आरती होत असते. तर मित्रांनो, तुम्ही ही गर्दी पाहून अनुमान लावला असेलच की इथंच गंगा आरती केली जाते, पण इथं काहीतरी कारणास्तव आता सध्या गंगा आरती केली जात नाही. इथं हाच तो परिसर आहे आणि ह्या संध्याकाळची वेळ ना एक नंबर दिसते इथं बघण्यासाठी आपल्याला दृश्य. आणि आता गंगा आरती न होणार नाही तर माहीत झालं तर मग आपण काय करायचं, तर श्री काशी विश्वनाथ यांच्या दर्शनासाठी थांबूया. तुम्ही बघू शकता किती मोठी लाईन लागलेली आहे. कारण हा लाईन का आहे तर कारण होता प्रयागराज जो महाकुंभमेळा चालू होता त्याच वेळेस आपण पण आलो होतो आणि त्याच्यामुळेच एवढी मोठी लाईन लागली होती. तर आपण तर लाईनीत लागलो होतो कारण गर्दी एवढी असणारी आपल्याला माहीत होती, तर आपण लवकरच लाईनला लागलो. तुम्ही बघू शकता संध्याकाळ झालेली आहे, खूप वेळ झाला आपण लाईनीत लागलेलो आहे. आता आतमध्ये गेटमधून जाणार आहे. थोडा वेळ गेलं की आतमध्ये आपल्याला कॅमेरा वगैरे सगळं आतमध्ये त्यांचे जे लॉकर असतात त्या लॉकरमध्ये जमा करावं लागतात, कारण तिथं आतमध्ये कसलाच कॅमेरा मोबाईल काहीसुद्धा अलाउड नाही. तर आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊया. तर मोबाईल वगैरे ते सगळं आपण इथंच जमा करून ठेवूया त्यांच्याकडे. तुम्ही इथं दर्शन करण्यासाठी रांगेत उभे राहू शकता किंवा VIPचा पास काढू शकता. तर आपण रांगेत उभा राहून काशी विश्वनाथ महाराजांचं दर्शन घेतलं आणि तिथून दर्शन घेऊनच समोर आलं की दिसतो फायनल डेस्टिनेशन म्हणजे मणिकर्णिका घाट, जिथं सर्वात जास्त प्रेत हे जाळले जातात ते ठिकाण आहे, ते तुम्ही बघू शकता इथं.
भाई हेवी ड्रायव्हर आहे. आपल्याकडे ओला उबेर चालतं, रॅपिडो चालतं, इकडे तसला विषय नाही. इकडे डायरेक्ट इलेक्ट्रिक बाईक, ते पण 120-300च्या स्पीडनं, प्लस हेवी डीजे डीजेचा त्यांना मस्त पैकी लावलाय.
इथं बसलं लय भ्या वाटतंय बाया.
दणका वाईट आहे. यूपी बोलते सबते कोलते भैया जी. चलो ए देख रहे हो, रप्पा रप में सब फुल धनाधन.
इथं बसलं लय भ्या वाटतंय. इथं बसून बस.
अरे हटिए ओ भैया,
डायरेक्ट बाहेर आहे भाई, डायरेक्ट बाहेर.
डायरेक्ट कल्टी. इथं दरवाजा नाही काय नाही, डायरेक्ट बाहेर कल्टी. राइडर है या हेवी राइडर है भाई. खबक खबक ले भाई साहब, घुमाओ घुमाओ घुमाओ. खबक. अरे तोड़ देगा घेर, घेर वो तोड़ देगा. अरे किसके है भाई गाड़ी है, कहाँ गया है लगा के? अरे दादा अरे अरे चाचा रुको. बनारस की गलियों से हम जाते हुए सीक्रेट एजेंसी की तरह, और ये भाई ने अपना रास्ता निकल लिया है, पता नहीं कहाँ पे रास्ता क्या है, भाई दिखा रहा है आपको. अरे ये है बनारस की गलियां. चलो, हर हर महादेव. चलिए शुरू करते हैं. और भाइयों, हम इस तरह बनारस की गलियां घूमते हुए, आपका भाई है प्रो राइडर, इतना तेज गाड़ी चल रहा है भाई, कोई नहीं चला सकता है किसी में दम, वही है अपना ड्राइवर. लावा ताकद, नाद करते का यावं लागते बनारसला. तो चलिए, ये भी ड्राइवर सुना है भाई, ये देखिए, ये हाथ खाली होता था
कसला होतोय बाया गाड बांधते.
भाई, कौन है भाई, देखिए बांग बूम बांग, ओ खो खो खो, अरे बाप रे, विषय टॉपचा आहे डायरेक्ट भाईचा.
तर मंडळी, आजचा दिवस आहे दुसरा. सकाळी आपण लवकर उरकलं, 1000 रुपयामध्ये रूम घेतली होती एक आपण, तिथं तुम्ही तुमच्या मनावर तुम्ही घेऊ शकता. सकाळी नाश्ता काय करायचा म्हणून सकाळ सकाळी पहिलं जरा डोसा वगैरे खाऊ म्हटलं, पोटाला व्यवस्थित असतं इथे. आणि इकडे तुम्ही बघू शकता हे खाऊ गल्ली आहे, इथं मार्केट आहे मोठं, तुम्ही हॉटेल्स वगैरे इथं घेऊ शकता आले तर.
काय आपले जर जिम बंद आहे म्हटलं, काय खायचं काय तर म्हटलं सकाळ सकाळ थोडं मोड आलेले पदार्थ खाऊया. चाचा जी, हमको ये ज़्यादा मत डालिए मिर्च, हाँ, वरना हमारा दिन भर का कार्यक्रम बिगड़ जाएगा.
मिर्च ज्यादा नहीं है. नहीं, मिर्च तो नहीं.
मसाला लगाइए अच्छे से.
बनारसला आला आणि तुम्ही लस्सी प्याला नाही असं कधी होणारच नाही. मग काय म्हणलं, दादा जरा लस्सी बनवा म्हणलं चार कडकपैकी, तुमचा चांगला व्हिडिओ बनवतो म्हटलं. तर आपल्याला लस्सी प्यायची तर हे लस्सी दादा बनवते. आणि तुम्ही पाठीमाग बघता मडक्यांमध्ये जे असतंय, आपल्याकडे बोळकं बोलतात त्याला महाराष्ट्रात, तर इकडे ह्या कुल्लडमध्ये आपण आज ते मस्तपैकी पिऊयात. आणि त्यात काय टाकलं आता, बर्फ वगैरे टाकला आहे मस्तपैकी, एक नंबर बनवतं इथे कडक कडक. आज दिवसभर नुसतं खायचं काम करायचं आहे. आजचा तो प्लस शेवटचा दिवस आहे इथं बनारसमध्ये, मस्तपैकी सगळं खाऊ, सगळ्या गोष्टी एकदम कडकमध्ये करू. तर चला आता लस्सीवर ताव मारूया पहिला.
पायाला का?
ए झालंय.
गणेश, सारखी एक मिनिट पकड, थांब, हे पकड.
अरे हो गई हमारी ठंडी ठंडी कोल कोल लस्सी. आइए, सुनिए, चलिए.
हमारी रस्ती काय हमारी.
तुम्ही काशीला गेला तर तुमची ट्रिप जेव्हा तुम्ही काळभैरवनाथाचं दर्शन करता त्याच वेळेस ती ट्रिप संपन्न केली जाते. कारण असे तर म्हणणं आहे की तुम्ही जर काशीला येताय तर पहिलं तुम्ही इथं काळभैरवनाथाचं दर्शन घेणं गरजेचं असतं. तर तुम्ही इथं दर्शन घेऊन परत तुम्ही वापस जाऊ शकता. तर आपण आता लाईनीत आलो आहे, तुम्ही बघू शकता इथं काळभैरवनाथाचं दर्शन घेणार आपण इथून लाईनीत थांबून.
बघा आपले महाराज आहेत मित्रांनो, बघा तुम्ही सगळीकडे महाराजांचे चित्र लागलेले आहे.
वाराणसीमध्ये काय आकर्षण असेल तर ते या गल्ल्या भाई, एवढ्या गल्ल्या आहेत ना भाई, विषय खोल आहे. आपण इथून जातो परत वाराणसी घाटाकडं, कारण इथलं ब्रह्मघाट वगैरे असे घाट जे आहेत ते पाहायचं होतं आपल्याला. कारण काल जरा जास्त गर्दी होती, तर आपण सकाळी लवकर आलो तर तुम्ही बघू शकता सकाळच्या वेळी काही गर्दी नसते, एकदम शांत वातावरण, सुंदर ही नदी वाहताना प्रवाह बघू शकताय. मन प्रसन्न करणारं हे वातावरण आहे. तुम्ही इथे येऊ शकता आणि खूप सुंदर आहे इथले ठिकाण.
बनारस के गलिया घूमते हुए हम भाई, जिकडे जावं तिकडं एकदम विषय नाही का, इकडं चित्र वगैरे पेंटिंग करून गाड्या तर अशा येतात ना बाबा डेंजर. अरे बाप रे, देखो अंकल, ए बाप रे, लपालप नुसतं इकडं तिकडं नुसतं आंटी जी देख लो इस पे. काय विषय नाही भाई, नुसता डेंजर विषय. जिकडे जाईन तिकडे कुणाला खायचे काय इडली लोटा काय मस्त लस्सी बिस्सी, नुसता विषय डेंजर आहे इथं, जिकडे जाईन तिकडे विषय. हा चला चला. और यहाँ पे चाचा जी, यहाँ पे मिलता है बनारस का शुद्ध पान, तो हम आज खाएंगे पान. यहाँ पे चाचा जी ने वही गाना लगाया, एक राम दुहाई आहा यू सूरत पे पड़ गई हाय हाय हाय. नाथ म्हणतात जिथं जाईन तुम्हाला तिथं फक्त आणि फक्त इथं घाट आणि मंदिरच दिसतील. बघा तुम्ही, जीवाची काशी काशी झाली मित्रांनो. माहित नाही कधी आलो असतो का नसतो काशीला, पण मित्र असे आहेत भेटलेले की अचानक प्लॅन करतात, ते प्लॅन डायरेक्ट सक्सेसफुल करतात. तर बघा आपण या गल्लीमधून हिंडतोय सकाळपासून, उठल्यापासून काय पण खायला चालू, अरब सरब दिसलं, उठलं की डायरेक्ट दिसलं की चलो खाओ. बनारसला आलो, जोपर्यंत पुण्या बनारसमध्ये तोपर्यंत सुट्टी नाही द्यायची काय खायला प्यायला, जे भेटन ते. ह्या गल्ल्यांमधून फिरून फिरून आहे ना पाय दुखायला लागलं भाई, पण कुठं चाललोय काय समजेना गेलं, नुसतं गल्ल्या आहेत बनारस की गल्ली. हो चुकला रस्ता,
यो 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 बडा साला.
भाई ये कहाँ गए थे भाई? आता बघा आता आपण आलोय प्रसिद्ध लक्ष्मी चायवाले, तिथं बटर वगैरे नाही का लावून इथं टोस्टला भेटतं. तुम्ही बघितलं तिथं गर्दी आहे भाई, इथं एकदम कडक नाही का चहा वगैरे सगळं इथं चालू आहे हे करायला, बटर लावायला चालू आहे तिथं, बटर लावून परत गरम करायचं त्याला खाऱ्यावर एकदम. तिथं सगळं लावायचं चालू आहे प्रक्रिया. यहाँ पे बनाए सब लोग ऐसे एकदम मस्त से, लय गर्दी असते इथं भाई. तो दोस्तों हमारे साथ आए हैं ये दादा है, राजस्थान से आए हुए हैं. और जब भी हम राजस्थान आएंगे इनके पास चले जाएंगे.
मजा आ गया भाई. हर हर महादेव. तो भाइयों, अगली ट्रिप होगी हमारी राजस्थान, तो चले अगली जब भी जाएंगे इनके साथ ही जाएंगे. चलिए दादा, मिलते हैं। आपका बड़ा फैन हूँ. तो चलो गाइस, मिलते हैं अभी राजस्थान जाके.
हाँ, दिखाओ ना, 500 से चालू करो. ये हमारा मित्र आया है गणेश और ये है प्रणव.
और हम आ गए यहाँ पे करने शॉपिंग. पैसा ही पैसा भाई.
हवा चलो, ये अच्छा है.
अण्णा, मोबाईल माझा उतरू नको.
हाँ, कार्ड आहे का कार्ड?
कार्ड नाही ना, नाहीतर
तुझा मोबाईल माझ्याकडे कुठे आहे?
तुझ्याकडेच आहे, खिशात काय आहे?
अरे, तर डिझाईन वेगळे आहेत लागतं.
हा ना, तेच म्हणतोय, आपल्याकडे कलेक्शन असतं ना, ते कलेक्शन आणि क्वालिटी क्वालिटी तेच आहे.
हां.
इथंच घ्या ना बाहेर.
नवीन खरेदी, 2000 रुपयाचा गेम केलाय, झुडिओचा विजय असो. अमित भडाना, विक्रमी खरेदी केल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन.
राहतेच काय बाय मग?
वजन केलं, 2 किलो वजन आहे.
अजून आहे ते हाणायची.
तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि वाराणसीला तुम्ही नक्की या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.